विधीसंघर्षित बालकाच्या मदतीने मोटरसायकल चोरणारा आरोपी गुन्हे विशेष पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने विशेष पथकातील अधिकारी अंमलदार यांनी रविवार कारंजा नाशिक या ठिकाणी सापळा रचत यश सुनील आहिरे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील ऍक्टिवा मोपेड चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. संशयित आरोपी यश आहिरे यास पुढील तपासकामी गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाट, दिलीप सगळे, दिलीप भोई, पोलीस हवालदार किशोर रोकडे, भरत डंबाळे, पोलीस नाईक योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगताप, भगवान जाधव, गणेश वडजे, चारुदत्त निकम, महिला पोलीस हवालदार मंगला जगताप, सविता कदम आदींनी ही कारवाई केलेली आहे. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.